विजयी मेळाव्यात एकत्र आलेल्या राज उद्धव ठाकरेंच्या पक्षात पुन्हा एकी दिसून आली. आज मुंबईसह महाराष्ट्रातील गिरणी कामगार संघटनांनी मोर्चाचं आयोजन केलंय. या मोर्चाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि मनसेनं पाठिंबा दिलाय. स्वतः uddhav thackeray गिरणी कामगारांच्या प्रश्नासाठी होणाऱ्या सभेत मार्गदर्शन देखील करताना दिसले. यावेळी मनसेचे नेते बाळा नांदगावकर हे देखील उपस्थित होते. ठाकरे बंधूंच्या पक्षांमध्ये पुन्हा एकी दिसून येत असताना माजी मुख्यमंत्री narayan rane यांनी उद्धव ठाकरेंवर जहरी टीका केली आहे. उद्धव ठाकरेंची सत्ता गेली आणि त्यांना हिंदुत्व, मराठी माणूस, कोकणची जनता आणि गिरणी कामगार यांचे प्रश्न दिसू लागलेत, असं राणे म्हणालेत. सत्ता असताना कुठेही कोकणाला न्याय नाही, गिरणी कामगारांचे प्रश्न सोडवले नाही, मराठी माणसाकडे ढुंकूनही पाहिलं नाही, एक नंबरचा स्वार्थी माणूस आहे हा, असा प्रहार देखील राणेंनी उद्धव ठाकरेंवर केलाय. narayan rane यांनी विजयी मेळाव्याच्या आधी देखील उद्धव ठाकरेंवर टीका केली होती. बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेला सत्तेत बसवलं, याने सत्ता घालवली. शिवसेनेच्या अधोगतीला पूर्ण जबाबदार uddhav thackeray आहेत. मराठी माणसानं आणि हिंदूंनी याला घरी बसवलं. गेलेलं परत मिळवण्याची धमक आणि क्षमता उद्धव ठाकरेमध्ये नाही, असं राणे म्हणाले होते. दरम्यान या प्रकरणावर तुम्हाला नेमकं काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.